नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सामाजिक बांधिलकी जपत भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठाण निमगाव सावा यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरी येथील 155 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच गरजू रुग्णांना योग्य ते उपचार मिळावेत यासाठी भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठाण यांच्या मार्फत डॉक्टर सदानंद राऊत नारायणगाव व डॉक्टर कोकणे आळेफाटा यांना प्रत्येकी 50,000 रुपयांचा धनादेश यावेळी देण्यात आला. अपघात, सर्पदंश, हृदयविकार अशा अडचणींच्या प्रसंगात सापडलेल्या रुग्णांना उपचारासाठी मदत म्हणून या रकमेचा उपयोग केला जाणार आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष भास्करशेठ गाडगे, विशाल जुन्नर पतसंस्थेचे चेअरमन जनार्दन बांगर, शरद अण्णा चौधरी, डॉक्टर सदानंद राऊत, डॉक्टर कोकणे, विलास गांधी, साकोरी गावचे उपसरपंच पांडुरंग साळवे, रामदास गाडगे, ग्रामस्थ, विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
या ठिकाणी आज साहेबांना विद्यार्थ्यांसमोर आपण विद्यार्थी दशेत असल्यापासून कुठल्या कुठल्या घटना घडल्या त्यांचा संपूर्ण उजाळा.
अशी मदत निधी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा ते देणार आहेत. तुम्ही जेवढं सक्षम, जेवढा अभ्यास कराल.
पण दानशूर दातृत्व दान देणारी माणसं फार कमी आहेत. पैशानं श्रीमंत असणारी माणसं पावलोपावली भेटतात, पण मनानं श्रीमंत असणाऱ्या माणसांना भेटण्यासाठी पावले झिजवावी लागतात. अशातलंच एक दानशूर दातृत्व म्हणजे भास्करशेठ गाडगे. खरोखर आपला हा उपक्रम, आपलं हे कार्य खरोखर एक अभिमानाचं आहे. आपल्या कार्याला प्रथमतः आमच्या साकोरी ग्रामस्थांच्या वतीनं सलाम करतो. आपण यापुढेही असं कार्य चालू ठेवावं, त्यासाठी आम्हीही तुमच्या पाठीमागे राहू असं आश्वासनही देतो. आज सर्वच वक्त्यांनी भास्कर शेठबद्दल, डॉक्टर राऊत साहेबांबद्दल, सर्वांबद्दल भरपूर माहिती दिली आहे. पण डॉक्टर कोकणे साहेब आणि डॉक्टर राऊत साहेब, आपणालाही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, ज्यावेळेस साकोरीचं एखादा रुग्ण आपल्या दवाखान्यात जर आला तर हिरहिरीनं त्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही घ्या. त्याचं डिपॉझिट भास्कर शेठनी ठेवलेलेच आहे, आम्ही त्यासाठी मदत करू.
टाळ्यांच्या गजरात विद्यार्थी माता जोरात अगदी स्वागत करायचे. टाळ्या चालू.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष साकोरी गावचे उपसरपंच पांडुरंगजी साळवे आपल्याबरोबर आहेत. त्यांना भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठान निमगाव सावा याबद्दल त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल?
अत्यंत चांगला उपक्रम आहे. भास्कर शेठ जे कार्य करतात खरोखर महान कार्य आहे. गोरगरिबांना यांचा नक्की फायदा होईल. भास्कर शेठच्या कार्याला आमच्या साकोरी ग्रामस्थांच्या खरोखर प्रणाम करतो. असंच त्यांच्या हातून कार्य होऊ द्या. त्यांच्या भावी आयुष्याला सुद्धा शुभेच्छा देतो.
पण भास्कर शेठनी आपल्या कर्तबगारीचा ठसा आज आपल्या तालुक्यात उमटवलेला आहे. मी माझ्या गावच्या त्याचप्रमाणे शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्यानं मित्रपरिवाराच्या वतीनं भास्करशेठ गाडगे यांना शुभेच्छा देत असताना मी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना करीन काही परमेश्वरा दया घणा आमच्या भास्कर शेठनी जे कार्य चालवलेले आहे ते कार्य चालवण्यासाठी त्यांना ताकद, शक्ती आणि चांगल्या प्रकारचं आज शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, वारकरी असेल यांना खऱ्या अर्थानं जी गरज भागवण्याची क्षमता आज आमच्या भास्कर शेठकडे आहे आणि अशा या भास्कर शेठला उदंड आयुष्य ऐश्वर्य द्यावं अशा प्रकारची मनोकामना आपल्या सर्वांच्या वतीनं करतो आणि अशाच प्रकारचं कार्य या तालुक्यात दणदणीत आणि खणखणीत आदरणीय भास्कर शेठच्या माध्यमामधून चालावं का जेणेकरून आज शेतकरी पाहिला, गावातील कार्यकर्ता पाहिला तर त्यांच्या चेहऱ्यावरील हसू आपल्याला आज दिसत आहे का कुणीतरी आमच्या पाठीशी खंबीर असा कार्यकर्ता या गावामध्ये जन्माला आलेला आहे. अशा प्रकारे भास्कर शेठ गाडगे यांच्याबद्दल आपला आवाज या चॅनलला मी बरंचसं काही बोलू शकतो आणि आपला आवाज सुद्धा आज साता समुद्रा पलीकडे पोहोचलेला आहे आणि म्हणून त्यांची कीर्ती सुद्धा ती साता समुद्रा पलीकडे पोहोचणार आहे. अशा भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान त्यांच्या कार्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो आणि आपल्या चॅनलला सुद्धा लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरी या ठिकाणच्या 150 विद्यार्थ्यांना भास्करशेठ प्रतिष्ठान निमगाव सावा यांच्या अंतर्गत साहित्य वाटप करण्यात येत आहे. आपल्याबरोबर प्रतिष्ठानचे अध्यक्ष भास्करशेठ गाडगे आहेत, त्यांना आपण याबद्दल प्रतिक्रिया विचारूयात. आपल्या आज जे साकोरी गावामध्ये साहित्य वाटप करण्यात येत आहे, आतापर्यंत म्हणजे आज किती विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येत आहे आणि आपल्या भविष्यातला जो काही प्रकल्प आहे, जो आपण आरोग्यविषयी जे काही कार्य करणार आहात त्याबद्दल थोडंसं सांगा.
आज आपण इथे एक 150 विद्यार्थ्यांना आपण शालेय वस्तू वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि हे कार्य करत असताना आमचा मेन उद्दिष्ट की जे आमच्यावरती जे दिवस आले ते या विद्यार्थ्यांवरती येऊ नये, कारण की पैशाअभावी किंवा त्यांना मार्गदर्शनाअभावी विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबू नये, त्यासाठी खास करून आम्ही हा कार्यक्रम घेतोय. इथून मागे घेतला आणि इथून पुढे सुद्धा सदैव आम्ही हा घेत राहणार आहे. आणि आरोग्याच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आज आपण आळेफाट्याला एका डॉक्टरांना आणि नारायणगावला राऊत डॉक्टरांना 50-50 हजाराचे चेक आपण दिले आहेत. त्याचा उद्दिष्ट असा आहे की ज्यावेळेस अचानक एखाद्याला डॉक्टरकडे जायची वेळ येते त्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे नसतात आणि मग तो इकडे तिकडे पैसे शोधण्यामध्ये त्याचा टाईम वेस्ट होतो आणि मग नंतर त्या जे पेशंट असतं ते कधी दगावण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण त्यासाठी असा निर्णय केलेला आहे की 50,000 रुपये दोन्ही डॉक्टरांच्या कायमस्वरूपी ठेव ठेवलेली आहे की कोणत्याही शेतकऱ्याला किंवा कुणालाही म्हणजे पंचक्रोशीमध्ये कुणालाही जर डॉक्टर जर इमर्जन्सी जायचं ठरलं तर त्याला पैसे असण्याची काही जरूरत नाही. त्यांनी फक्त पेशंटला घ्यायचं आहे आणि जे 2-4 नावं आम्ही दिलेत, विलास काका असेल, साकोलीमधून साळवे साहेब असतील, गणपत शेठ गाडगे असेल, दादा मिया असेल, फौजी असेल, ह्याच या लोकांचे आम्ही नावं दिले आहेत, त्यांचे फोन नंबर दिले आहेत. त्यांना फक्त चालू चालूमध्ये त्यांनी फक्त फोन करायचा आहे आणि फोन करीत असताना ते तिथं पेशंट जोपर्यंत हॉस्पिटलला पोचत नाही किंवा हॉस्पिटलला पोचेपर्यंत ते ज्या व्यक्तीला फोन करणार आहेत ती व्यक्ती पुढे डॉक्टरांना फोन करून त्या माध्यमातून जे त्यांना आजार झालेला आहे किंवा जो प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे ती सर्व सुखसुविधा ते सिस्टीम लावणार आहेत. म्हणजे आपला टाईम वाचेल आणि पेशंट आपल्याला जास्तीत जास्त पेशंटला जीवदान कसं देता येईल यासाठी आपण ॲक्च्युली ही सिस्टम चालू केलेली आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरी या ठिकाणचे मुख्याध्यापक आपल्याबरोबर आहेत. त्यांना त्यांच्या या शाळेतील 150 विद्यार्थ्यांना प्रतिष्ठान भास्करशेठ गाडगे यांच्यामार्फत साहित्याचं वाटप करण्यात आलं. आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊयात.
आज श्री भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठान मुंबई यांच्यातर्फे आमच्या शाळेमध्ये आज दप्तर आणि वह्या यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. त्या निमित्तानं सर्व विद्यार्थी खूप आनंदित आहेत आणि जे शिक्षणापासून वंचित विद्यार्थी राहतात की गरीब विद्यार्थ्यांना त्यांचे पालक साहित्य घेऊ शकत नाहीत आणि मग त्यामुळं त्यांचं शिक्षण कुंठित होतं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी साहेबांनी या ठिकाणी दप्तर देण्याचं निश्चित केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं दप्तराचं आणि वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी विद्यार्थी हा शिक्षणापासून यापुढे वंचित राहणार नाही याची मी ग्वाही देतो आणि सरांचं त्यानिमित्तानं मी आभार मानतो की त्यांनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, तेव्हा त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठान निमगाव सावा यांनी गरीब व होतकरू मुलांना आज साकोरी येथील विद्यार्थ्यांना 150 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आज आळेफाटा व नारायणगाव येथील वैद्यकीय सुविधा देऊन म्हणजे 50-50 हजार रुपयाचे चेक देऊन वैद्यकीय सेवेलाही त्यांनी प्रारंभ केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, आपला आवाज, साकोरी.